ॐ यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैः स्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तन्न विदुः सुरासुरगणाः। देवाय तस्मै नमः। कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयम्।
ॐ श्री परमात्मने नमः. भावार्थ, बुद्धियोगाने युक्त झालेले ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणारं फल टाकून देऊन जन्मबंधनातून सुटून निर्दोष अर्थात अमृतमय अशा परमपदाला प्राप्त होतात. भारतीय महायुद्धाला सुरुवात होण्याच्या ऐनवेळी समोर उभे असलेले गुरुजन, नातेवाईक, ज्येष्ठ, सगळे सोयरे, मित्र यांना पाहून अर्जुन विषादग्रस्त झाला आणि शस्त्रत्याग करून गलितगात्र होऊन रथात बसला. अर्जुनाचा विषाद नष्ट करून त्याला युद्ध प्रवृत्त करण्यासाठी भगवंत इथे उपदेश करत आहेत, संवाद साधत आहेत. पण अर्जुनाच्या मनातील विचारांचा गोंधळ हा वाढतच जातो. तेव्हा अर्जुन भगवंतांना शिष्यभावाने शरण जाऊन श्रेयस्कर काय आहे ते सांगण्याची विनंती करतो. कार्पण्यदोषोपहतस्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे. शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्.
इथे महत्त्वाची गोष्ट ही आहे की अर्जुन भगवंतांकडे श्रेयस मागत आहे, प्रेयस नाही. ऐहिकात हवंसं वाटणारं, तात्कालिक सुख देणारं ते प्रेयस होय आणि निश्चित कल्याणकारक, अंतिहितकारक आणि आत्मानुभव देणारं ते श्रेयस होय. या श्रेयसाच्या प्राप्तीसाठी सद्गुरूंना शरण जायला हवं बरं. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की साधक भावे नमस्कार घाली, त्यांची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली, जेथील तेथे. या श्लोकात भगवंत श्रेयस काय आहे ते स्पष्ट करून सांगत आहेत. ते समजण्यासाठी आधी आपल्याला काही शब्दांचे अर्थ जाणून घ्यायला हवेत बरं. बुद्धियुक्त म्हणजे जो जीवन जगण्याची कला जाणतो आणि कर्मफलाची चिंता न करता नित्यानित्य विवेकानी संतुलित मनानी सर्व कर्म करतो तो, त्याला बुद्धियुक्त मनीषिणः असं म्हटलेलं आहे. बुद्धियुक्त होण्यासाठी अहंकार आणि अहंकार प्रेरित इच्छांचा त्याग करावा लागतो. मनीषिणः म्हणजे ज्ञानी. मनामध्ये सर्वांविषयी सर्व गोष्टींविषयी समत्व भाव ठेवून जे आपला जन्म सफल करतात ते बुद्धिमान आणि ज्ञानी होत. इहलोक ही कर्मभूमी, भोगभूमी तसंच मोक्षभूमीही आहे बरं. तसंच मनुष्य योनीतच कर्म करून मोक्षाप्रत पोचता येतं. मनुष्य शरीर हे मुक्तीचं दार आहे हे ओळखून जे त्याप्रमाणे वागतात ना आणि मोक्षाप्रत पोहोचतात तेच बुद्धियुक्त मनीषिणः असे असतात. ज्याप्रमाणे शेतात बी पेरलं की पीक हे येणारच, तसंच आपलं प्रत्येक कर्म फळात परिणत होतंच. पण कर्म जर निष्काम भावनेने केलं तर कर्मफल कर्त्याला मिळालं तरी ते बंधनकारक होत नाही बरं. म्हणूनच जे कर्मजन्य फलाची इच्छा, वासना, त्याविषयीची ममता यांचा त्याग करतात ना, ते बुद्धिमान आणि ज्ञानी असतात.
कर्मणी एव ते अधिकारः असं भगवंत अर्जुनाला सांगतात. तुला मोक्षाकडे जायचं असेल तर तू कर्म कर, पण त्यात गुंतू नकोस, कर्तृत्व भाव ठेवू नकोस. कर्माचा अभिमान, गर्व, मद येता कामा नये. चांगलं कर्म फळाची अपेक्षा ठेवून करू नकोस. मग आपल्या पुढे कर्म कशासाठी करायचं असा प्रश्न उभा राहतो की नाही? त्याचं उत्तर माऊली देतात, कर्मे ईशू भजावा. आपल्या कर्मरूपी फुलांनी केलेल्या पूजेने तो सर्वात्मक ईश्वर प्रसन्न होतो. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. सर्वात्मक ईश्वर म्हणजे चराचरात व्यापून राहिलेला ईश्वर होय. कर्मे ईशू भजावा किंवा कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं फलं त्यक्त्वा मनीषिणः. याचा अर्थ सर्वच संतांनी आपल्या आचरणातून सगळ्यांपर्यंत पोहोचवला आहे. संत गोरा कुंभार, सेना महाराज, जनाबाई, सावतामाळी अशा सर्वच संतांनी आपापल्या व्यवसायातच ईश्वर बघितला. सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. यातून संतांनी, कर्मयोग्यांनी काय साध्य केलं तर जन्मबंध विनिर्मुक्ता पदम गच्छन्त्यनामयम. कर्मफळाच्या अपेक्षेने केलेल्या कर्मामुळे बंध निर्माण होतात. जीव जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडतो. या उलट फलाशेचा त्याग करून केलेल्या कर्मामुळे जीव जन्मबंधनातून सुटून अनामय पदापर्यंत पोहोचतो, परमपदाला प्राप्त होतो. आता हे अनामय पद म्हणजे काय? तर आमय म्हणजे रोग, दोष.
आणि भवबंधरूप आमय म्हणजे रोग जेथे नसतो ते पद म्हणजे अनामय पद होय, ज्यात आसक्ती, राग, द्वेष, शुभाशुभ कर्म, षड्रिपू, हर्ष, शोक यांचा अभाव आहे, ज्यात कोणताही विकार नाही, ते निर्विकार आणि भगवंतांहून वेगळं नसलेलं असं जे परमधाम तेच अनामय पद होय. त्या पदाला पोहोचल्यावर तिथून परत येणं नाही. यद गत्वा न निवर्तन्ते तद धाम परमं मम असं भगवंत 15व्या अध्यायात सांगतात. कर्मयोग हेच मुक्तीचं, कल्याणप्राप्तीचं साधन आहे. कर्मयोगानीच संसारातून निवृत्ती आणि परमपदाची प्राप्ती दोन्ही होतात. संत सेना महाराजांच्या अभंगातून या श्लोकाचा अर्थ अधिक स्पष्ट होतो. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पण आयना धावू, वैराग्य चिमटा हालवू, उदक शांती डोई घोळू, अहंकाराची शेंडी पिळू, भावार्थाच्या बगला झाडू, काम क्रोध नखे काढू, चौवर्णा देऊनी हात, सेना राहिला निवांत, सेना राहिला निवांत, सेना राहिला निवांत. ॐ श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.